बारा वर्षीय समर आणि चौदा वर्षीय दिव्यांशू ही दोन मुलं घराबाहेर खेळायला जाण्यासाठी तयार होत होते. आईनं दिलेला चहा नाश्ता त्यांनी घेतला अन अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील दापुरा येथील समर योगेश इंगळे वयवर्ष बारा आणि दिव्यांशू राहुल डोंगरे वयवर्ष चौदा यांसह अन्य दोन चिमुकले खेळण्यासाठी घराबाहेर गेले होते. दरम्यान गावाशेजारच्या कोलाल नाल्याच्या पात्रात चारही चिमुकले पोहण्यासाठी उतरले होते. त्यापैकी समर व दिव्यांशू या दोन्ही चिमुकल्यांचा कोलार नाल्याच्या पात्रात बुडून मृत्यू झाला. हा प्रकार तिथं नाल्याच्या काठावर उपस्थित अन्य दोघा चिमुकल्यांनी गावात येऊन सांगितलं. नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत समर व दिव्यांशू दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला. दरम्यान समर आणि दिव्यांशू यांच्या अपघातानंतर त्यांच्या आई-वडिलांनी आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला. त्यांचा काळीज चिरणारा आक्रोश पाहून उपस्थितांच्या डोळ्यात अश्रूच्या धारा वाहिल्या.